गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल. तर बघा, सकाळी सकाळी उठलोय. आता आठ साडेआठ झाला तर आणि आता उठलोय आम्ही.
पिऊ.
चहा नाही, ब्रश नाही, नाश्ता नाही, काहीच नाही. आणि येऊन इथं बाल्कनीत बसलोय. आणि लवली परलीनी काय तर रात्री घेऊन आलं तर पावसामुळं ते शूट करणं नाही झालं. पाऊस येत होता, लाईट नव्हती. आणि ह्याने जाऊन ही रात्री असं घेऊन आल्या. आता किती दिवस मागे लागल्या होत्या, आणणं होत नव्हतं आणि ठेवायचं कुठं हे ते म्हणून प्रॉब्लेम होता. तर रात्री त्याने ना चक्क काल घेऊनच आला.
ते
आता शॉपला गेलत्या. तर बघा काय घेऊन आला, आता दाखवते.
तर गाईज, आम्ही पॅरेट आणलाय, पिजन, लव्ह बर्ड्स. आणि पिऊ तसं.
हे ना चिमणे आहेत कलरचे, पॅरेट नाही ते.
ओ हा मम्मी, त्याने चोचाने एक दुसऱ्याला असं कुजू कुजू करायला.
हे बघा. हम्म हे बघा, लव बर्ड.
<laughs> हे छोटी वाली लडकी आहे, मोठे वाला लडका आहे.
लय दिवस झालं मागे लागल्या होत्या दोघी. पिहूला किती छान वाटते बघा ते बघून.
और आल्यापासून तिचा आवाज सुनली ना आता.
हा. काय आहे बाळा? पिहू, पिहू, ए सोन्या, पिहू, काय आहे बाळू? काय आहे ते? स्पॅरो. हा हा, हात ओढू नको त्याला.
पिहू, ते ना घाबरतात मग तसं केलं का?
आणि हा पिंजरा पण घेतलेलाच आहे. त्याच्यामध्ये खाली ट्रे आहे त्याला आणि ठेवायला असं. आणि त्यांनी काहीच खात नाही, त्यांचं ते आणलेलंच खातात. आपले कसं पक्षी अं, काय पण असं कण्या वगैरे खातात ना, हे काय पण नाही खात.
बाबो, पिहू तिला भीत मारू का तुला?
हा, काय आहे बाळा पिहू, काय आहे? हो, तिला लई छान वाटते असं कसं जाऊन त्याला पकडावं, कसं त्याला हात लावावं, त्याची कोशिश चालू आहे तिची.
त्यांनी कसं करायला चोचानी असं.
हम्म. पिहू मात्र मस्त खेळते त्यांच्यासोबत. ते बघा, तिला हे वाटतंय काय नवीन आहे की कुठं बसू कसं नाही, हे चाललंय. है ना पिहू? अनु, काय आहे बाळा ते? पिहू, ते आवाज केलं ना मस्त अशी हसते चांगली. आणि इकडं बाहेर पण काय तर पावशा वगैरे ओरडतोय हा. त्यांचा पण मस्त
ते ना पक्षी बाहेरचे उडवते.
कसा आवाज करते बाळा? को नाही, पू पू करते असं.
नाही मम्मी,
हं. कसं करते पिहू आवाज?
आमचं बाहेरचं सगळं खुल्लं मैदान नाही म्हणून
सगळे मस्त पक्ष्यांचे आवाज येतात.
हा, आणि त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी उठते हो.
चिमण्या, टिवटिव्या, पिजन,
मम्मी हे लव.
बेंडकं पण आरडतात ना, बेंडूक रात्री.
हा, मला तर वाटलं पिगस आहे.
पिग्न ते बेंडूक आहे मोठं. हम्म. कसे बसलेले बाबा दीदी जवळ शोना हे पिहू.
तिला
पावशा ओरडतोय, पावशा. किती मस्त आवाज येतोय ना पावसाचा. तुम्हाला येतोय की नाही की, पण मस्त ओरडते. आणि बघा पिहूला हात लावायचा त्यांना. तर मस्तपैकी असं सकाळी सकाळी बसलो येऊन बाल्कनीत, थंड वाटते.
पिहू
तर चहा नाश्ता काही नाही झाला, आता करायचा आहे.
का की दूधच नाहीये घरी.
हां, दूध आणल्यावर चहा प्यायचं. बाबो बोबो.
आहा
आमची पिहू लई समजूतदार झाल्या आता.
मम्मी सुसू केली.
शुशू केली हे पिहू.
ह्याला मला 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 मला.
मारा हिला, मारा मला मला हिला मला.
आणि तुम्हाला माहितीये का काही, रात्री ना सगळं ह्यांचं जेवण सांडली होती म्हणून मी हिला मारली होती.
हा, किती शहाणी आहे ना तू.
आणि मग पप्पाने मला रागवलं, ह्यांच्यामुळं तू पिऊला रागवतीये, मग मी ह्यांना काढून सोडून टाकता असं म्हणले.
आठ. मग पिहूला कशाबद्दल पण नाही मारायचं, नाहीतर पप्पा ह्याला टाकूनच देतील.
पिहू नाही बाबा, नाही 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 मारणार.
नाही मारणार ना? नाही ना? नाही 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 नाही. हॅलो हॅलो करून दाखवा तुम्ही पिहू.
पिहू
हम्म.
तिथं ना पॅरेटच्या ह्याच्यामध्ये असं असं सगळे सेम असं ते माहित ना, ते अंकलला कसं पता चललं. मग बाद में मामाने बोललं त्यांचं हाईट असं राहते, ते गर्ल्स छोटे राहतात आणि बॉयज मोठे राहतात, मग त्यांना पता चलतंय असं म्हणले.
हम्म.
हा
आता ह्याची जमेदारी कोण घेणार? लवलीच आणलाय तर लवलीच.
मी
आता चल त्याचं ते ट्रे साफ करून घे, सुसू पट्टी केल्याला.
त्याच्यामध्ये पेपर कुठलं? हा, ते पलंगाच्या मागे एक वेस्ट पेपर होतं, न्यूज पेपर होतं, ते टाकते.
हम्म ते तुझं तू करायचं.
पण
घेऊन आली ना, मी काही नाही करणार.
मग घरला कुठं ठेवायचं मम्मी?
ट्रे खालून ना पूर्ण असं निघतोय ते ट्रे, त्याच्यामध्येच राहतात ते ट्रे. आपण खाल्ला काढायचं आणि मग ते सगळं साफ करून आणि व्यवस्थित ठेवायचं त्याच्यामध्येच. नाहीतर मग सगळीकडे खाली करून ठेवतात, मग तुलाच ते फळ सगळं साफ करावं लागेल काय.
बट पप्पाने तर बोललं होतं सॅटर्डे संडेला साफ करायचं.
पप्पा साफ करतात म्हणा.
नाही, सॅटर्डे संडेला साफ करायचं.
हा, किती घाण स्मेल येते ना त्यांचं. पिहू जवळ चाललाय, तुम्ही जाताय, परली जाताय, परली आणखी झोपल्या, उठायची परली.
परली रात्री इतकं खु- खुश खुश नव्हती, मग आता खुश होणार.
हम्म. आवाज करतात बघा हे पण. हे पिहूला <laughs> ते आवाज केले ना पिहूला एवढं छान वाटतंय ना.
क्लॅप करत.